shreeswamisamarth, ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे आणि श्रावण महिन्यातला somvar आणि शनिवार हा विशेष महत्त्वाचा असतो. आता दोन सप्टेंबर रोजी श्रावणातला शेवटचा somvar आहे आणि याच दिवशी आलेली आहे अमावस्या आणि त्याच्यामुळे ही सोमवती अमावस्या बनत आहे. तर या ही जी अमावस्या असते म्हणजे श्रावणातली जी अमावस्या असते तिलाच आपण पिठोरी अमावस्या म्हणत असतो आणि या वर्षी नेमकी ती सोमवारच्या दिवशी आलेली आहे म्हणून ही सोमवती अमावस्या आहे. तर या दिवशी पितरांसाठी विशेष सेवा आपण करू शकतो, पण त्याचबरोबर विशेष सेवा तर करायच्याच आहेत, घरात काही कामे तर करायचीच आहेत किंवा काही गोष्टी जसं की घरातल्या खराब गोष्टी ज्या आहेत त्या काढून टाकायच्या, धूळ वगैरे साफ करायची, ज्याने इडापिडा निघून जाते आपल्या घरातली, या गोष्टी तर आपण करणारच आहोत. पण त्याचबरोबर बरेच जण चुकून या दिवसांमध्ये म्हणजे अमावस्या तिथीला काही गोष्टींची खरेदी करतात, ही चुकून आपल्याकडून होऊन जाते. पण ज्योतिषशास्त्रामध्ये प्रत्येक गोष्टीला विशिष्ट महत्त्व दिलेलं आहे. आता प्रत्येक मराठी महिन्यामध्ये अमावस्या येते आणि मराठी महिन्याच्या वद्य पक्षातील पंधरावी तिथी म्हणजे अमावस्या असते. तर ज्या दिवशी पृथ्वीवरून चंद्राचा प्रकाशित भाग न दिसता अप्रकाशित भाग दिसतो ती तिथी म्हणजे अमावस्या असते. अमावस्येच्या दिवशी काही गोष्टी ज्या आहेत त्या खरेदी करणं अत्यंत चुकीचं मानलं जातं किंवा कुणी जर आपल्याला त्या वस्तू देत असेल तर त्या आपण घ्यायच्या नसतात आणि आपल्याला खरेदी करून त्या घरामध्ये सुद्धा आणायच्या नसतात. कारण अमावस्या तिथी जी आहे ती जितकी चांगली मानली जाते तितकीच वाईटसुद्धा मानली जाते. या दिवशी काही वाईट गोष्टी ज्या आहेत त्या आपल्यासोबत घडत असतात किंवा जे तो दिवस जो असतो तो निगेटिव्ह असतो असं आपण म्हणत असतो. तर या दिवशी चांगली कर्म केली तर त्यांचं चांगलं फळ मिळतं, वाईट कर्म केली तर त्यांचं वाईट फळ मिळतं. तर त्याच्यामुळे या दिवशी ही काळजी घ्यायची आहे की काही गोष्टी आपल्याला घरात घेऊन यायच्या नाही. तर त्याच्यापैकी सर्वात पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे झाडू किंवा मग केरसुनी. आपण प्रत्येकजण घराची स्वच्छता करण्यासाठी झाडू सर्रास वापरतो किंवा केरसुनी सर्रास वापरतो. समुद्रमंथनामधून जी रत्ने बाहेर पडली त्यासोबतच अलक्ष्मीसुद्धा बाहेर आली होती. केरसुनी आणि कावळा ही तिची चिन्हे आहेत. गाढव हे तिचं वाहन आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अलक्ष्मी निस्सारण आपण करतो. अलक्ष्मी ही अशुभाची, दुर्भाग्याची, अपयशाची देवता मानली जाते. अलक्ष्मी घरात येऊ नये म्हणून लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूची पूजा करण्याची प्रथा आहे. मात्र दक्षिण भारतामध्ये अलक्ष्मी प्रस्थ मोठे आहे. अमावास्येला लक्ष्मी देवीची पूजा केली जाते, त्याच्यामुळे या दिवशी घरात नवीन झाडू वा केरसुनी आपण आणू नये असं सांगितलं जातं. या दिवशी नवीन केरसुनी विकत घरी आणल्यास लक्ष्मी देवी नाराज होते, तिचा नकारात्मक परिणाम होतो अशी लोकमान्यता आहे. आणि म्हणूनच आपण केरसुनी जी आहे ती अमावस्येच्या अगोदरच्या दिवशी दुसऱ्या दिवशी आणू शकतो, पण अमावस्या तिथीच्या वेळी आपण केरसुनी घरामध्ये आणू नये. त्याचबरोबर दुसरी गोष्ट आहे ते म्हणजे पूजा साहित्य. अमावस्येचा संबंध थेट पितरांशी आहे.
आपल्याला अनेक कथा माहीत आहेत की अमावस्येच्या दिवशी आपण पितरांची का सेवा करावी. असं म्हटलं जातं की अमावस्या तिथीला आपण जर काही वस्तू ज्या आहेत त्या घरात आणल्या किंवा साहित्य जे आहे ते घरात आणलं तर त्यांच्यासोबतच आपल्या घरामध्ये नकारात्मकतासुद्धा येते. पूजेचं साहित्य असेल तर एखादी पूजा करायची आहे आपल्याला, अत्यंत शुभ पूजा करायची आहे आणि तिच्यासाठीचं साहित्य आपण अमावस्या तिथीला घरी आणू नये असं सांगितलं जातं. शुभ कार्यामध्ये विघ्न येऊ शकतात. पूजा साहित्य हे शुभ कार्यासाठी वापरलं जातं. अमावस्येच्या दिवशी करावयाच्या पूजनाचे साहित्य हे आधीच आणून ठेवावे, त्या दिवशी आणू नये असं सुद्धा सांगितलं जातं. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी लक्ष्मी देवीची पूजा करण्याची परंपरा आहे, त्यामुळे या दिवशी मांस, मटण, मद्य अशा गोष्टींची खरेदी करून त्या घरात आणू नये आणि त्याचबरोबर ते बनवूसुद्धा नाही. मंगल कार्यावे अशा गोष्टी घरात आणणे वर्ज्य मानण्यात गेलं आहे, त्यामुळे अशा गोष्टी घरात आणणे आणि त्यांचं सेवन करणंसुद्धा नुकसानकारक म्हटलं आहे. आरोग्याच्या दृष्टीने तर ते चांगलं नाहीच, तर आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही ते अशुभ मानलं जातं. यामुळे देवता नाराज होतात आणि आपल्या केलेल्या सत्कार्याचं पुण्य आपल्याला मिळत नाही, या उलट पापच आपल्या पदरी पडतं. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे ते म्हणजे तेल. अमावस्येच्या दिवशी तेलाने मालिश करू नये असं सांगितलं जातं. यामागे अशी मान्यता आहे की याचा संबंध थेट पितरांशी जोडला जातो. अमावस्येच्या दिवशी अनेक ठिकाणी श्राद्धविधीही उरकण्यात येतो. तसेच या अमावस्या हा चंद्राच्या संक्रमणाचा काळ मानला जातो. या दिवशी नकारात्मक ऊर्जेचा संचार अधिक असतो. त्याचप्रमाणे संक्रांतीला सूर्याचे संक्रमण होते. सूर्य संक्रमणाच्या काळातही नकारात्मकता वाढलेली असते. या काही कारणांसाठी तेलाने मालिश करू नये अशी सुद्धा मान्यता आहे. त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणी अमावस्या तिथीला केससुद्धा विंचरले जात नाही. म्हणजे अमावस्या तिथी हो सुरू होण्याच्या अगोदर केस विंचरा आणि अमावस्या तिथी संपली की मग पुन्हा केस विंचरा, पण अमावस्येमध्ये काही ठिकाणी केससुद्धा विंचरले जात नाही. त्याच्यानंतर पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे कणिक किंवा मग पीठ किंवा मग धान्य. आपण बरेच जण बघतो की अमावस्या तिथीलाच कणिक आणतात, धान्य आणतात. म्हणजे आपल्याला दळून जरी आणायचं असलं तरीसुद्धा अमावस्या येण्याच्या अगोदर किंवा नंतरच आपण गिरणीतून पीठ जे आहे ते दळून आणा किंवा धान्य जे आहे ते खरेदी करायचं असेल तर अमावस्या तिथी सोडून तुम्ही कोणत्याही तिथीला ते धान्य खरेदी करा. असं कणिक किंवा धान्य जे आहे ते अमावस्येला आणू नये. त्याचबरोबर धन आणि धान्य यांचा संबंध थेट लक्ष्मी देवीशी आहे, यामुळे आपल्याला पितृदोष लागू शकतो. अमावस्येच्या दिवशी कणिक किंवा धान्य आणल्यास त्याचा लाभ आपल्याला मिळत नाही. ते धान्य पितरांना समर्पित होतं. अमावस्येला पितरांचे श्राद्धविधी करतात, त्यामुळे या दिवशी कणिक किंवा धान्य विकत आणू नये, त्याआधी वा नंतर आणले तर चालते. तर या सगळ्या गोष्टी आहेत की ज्या आपण अमावस्या तिथीला घरामध्ये घेऊन येऊ नयेत. तर त्याचबरोबर आपल्याला अमावस्या तिथीला काय अशा गोष्टी करायच्या असतात. साधारणतः एक नॉर्मल लाईफ जगणारे व्यक्ती किंवा खूप जास्त देवदेव न करणारे व्यक्ती अमावस्या तिथीला काय करू शकतात किंवा काय करायला पाहिजे घरामध्ये. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुमच्या घरातली जाळी जळमटं काढा, ज्याने तुमचं दारिद्र्य नष्ट होईल. तुमच्या घरामध्ये जी काही दा दरिद्रता आहे तर ती नष्ट होईल, वादविवाद नष्ट होतील. त्याचबरोबर आपला जो मुख्य द्वार आहे तो जास्तीत जास्त स्वच्छ करा या दिवशी.
जुन्या चप्पल्स, बूट असतील तर त्या फेकून द्या. तुम्हाला जर ज्या गोष्टी वापरायच्या नाही तर त्या घराबाहेर काढा. इलेक्ट्रॉनिक्स काही वस्तू असतील तर त्या घराबाहेर काढा, ज्या तुम्ही कधीच वापरलेल्या नाही आणि वापरण्याचा काही संबंधही येणार नाही. अशा अडगळीच्या ज्या गोष्टी आहेत त्या नक्कीच या दिवशी बाहेर काढा. किचनमध्ये सुद्धा आपण बघतो की बरेच प्लास्टिकचे डबे असतात, प्लास्टिकच्या गोष्टी असतात की ज्या आपल्याला वापरायच्या नसतात, पण आपण काहीतरी स्टोअर करायचं आहे म्हणून त्या साठवून ठेवतो. अशा गोष्टी असतील तर त्यासुद्धा बाहेर काढा. अडगळीच्या कोणत्याही वस्तू ज्या आहेत त्या घरामध्ये ठेवू नका, इलेक्ट्रॉनिक्स उपकरणं ठेवू नका. आणि ह्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही अमावस्या तिथीला बाहेर काढल्या तर नक्कीच तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समाधान येत असतं. तर अशा पद्धतीने या गोष्टी ज्या आहेत त्या नक्की आपण या दिवशी अमावस्या तिथीला आपल्या घराबाहेर काढाव्यात, कारण जेवढ्या अडगळीच्या वस्तू असतात तेवढीच नकारात्मकता, निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये जास्त असते, जास्त वाढत जाते आणि त्याचा त्रास आपल्या कुटुंबातील सर्वांनाच होतो. आपले ग्रहमान खराब होतात आणि त्याच्यामुळे खूप साऱ्या वाईट गोष्टी आपल्या घरामध्ये घरा घडायला लागतात. तर त्याच्यामुळे या ज्या गोष्टी आहेत तर त्या गोष्टी लवकरात लवकर कशा बाहेर काढता येतील आणि घरामध्ये सकारात्मक वातावरण कसं निर्माण करता येईल हे आपण बघायला हवं. त्याचबरोबर सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये कापूर जाळा, कापुरासोबत लवंग जाळला तरीसुद्धा चालेल. जास्तीत जास्त नकारात्मक ऊर्जा बाहेर काढण्याचा या दिवशी प्रयत्न करा, कारण अमावस्या तिथी ही असते अशी की तुम्ही जेवढं सत्कार्य कराल तर ते तेवढेच फलदायी ठरतात. मग त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची निगेटिव्हिटी राहू नये, नकारात्मक ऊर्जा येऊ नये म्हणून आपण आपल्या घरामध्ये कापूर जाळा. आपल्या मुख्यद्वारावरती सुद्धा आपण कापूर जाळू शकतो. त्याचबरोबर आपल्या मुख्यद्वारावरती आपण कापूर बांधूसुद्धा शकतो. त्याचबरोबर कोहळा बांधा. कोहळा बांधण्याची खूप प्राचीन प्रथा आहे, पण याच्यामुळे कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये येत नाही असं सांगितलं जातं. म्हणून आपण अमावस्या तिथीला कोहळा हा नक्की बांधावा. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.